महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाला उजाळा देणारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्मृतींना वंदन करणारा एक अनोखा उपक्रम सध्या सुरू आहे. भारत गौरव पर्यटन ट्रेन अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज सर्किट टूर या विशेष प्रवासाला सुरुवात झाली आहे. रेल्वे मंत्रालय आणि महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त विद्यमाने I R C T C ने सुरू केलेला हा उपक्रम पर्यटकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी जोडलेल्या किल्ल्यांचा आणि धार्मिक स्थळांचा अविस्मरणीय अनुभव देणारा आहे. नऊ जून दोन हजार पंचवीस म्हणजेच शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधत या विशेष प्रवासाची पहिली ट्रेन मुंबईच्या सी एस टी स्थानकावरून रवाना झाली. आज पहाटे चार वाजता ही भारत गौरव पर्यटन ट्रेन कोल्हापूर रेल्वे स्थानकावर दाखल झाली. यावेळी कोल्हापूरच्या जिल्हा प्रशासनाने सर्व पर्यटकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. महाराष्ट्राच्या समृद्ध ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाची ओळख देशातील पर्यटकांना व्हावी या उद्देशाने ही सहल आयोजित करण्यात आली आहे. या प्रवाशांनी आजपर्यंत रायगड, शिवनेरी, प्रतापगड यांसारख्या किल्ल्यांसह पुणे येथील लाल महाल, कसबा गणपती, शिवसृष्टी आणि भीमाशंकर ज्योतिर्लिंगाला भेटी दिल्या आहेत. आज हे सर्व पर्यटक कोल्हापूरमधील श्री अंबाबाई मंदिर आणि ऐतिहासिक पन्हाळा किल्ल्याला भेट देणार आहेत. विशेष म्हणजे या ट्रेनमध्ये सातशे जागांचे आरक्षण झाले असून या अनोख्या प्रवासाला पर्यटकांकडून देखील भरभरून प्रतिसाद मिळत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.